वाह रे सत्तेचा न्यायनिवाडा. तीनशे शब्दांचा निबंध लिहा आणि जा बाळा. तू काय दोन पोरं तर मारलीत. फडणवीस साहेब राजीनामा देऊ नका. यावेळी दोन माणसं धनदांडग्यांनी चिरडली आणि त्याचा न्यायनिवाडा तुम्ही श्वानाप्रमाणे केला. अडचण आहे ती सिस्टीमची, म्हणून धनदांडग्यांची पोरं जेलमध्ये पिझ्झा खातात आणि रविवारीच बेल घेतात. पण नाही फडणवीस साहेब, तुम्ही बोलू नका. तुमचा गणपत गायकवाड, तुमचा बृजभूषण आणि आणखी कोणी तुमचा असला तर? नेमकं घडलंय का? पुण्यातील कल्याणीनगर येथे अल्पवयीन मुलाने मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगाने कार चालवत दोघांना उडवलं. त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं फक्त पुण्यातच नव्हे तर राज्यभरात पडसाद उमटत असून सर्वसामान्य नागरिक तसेच राजकीय नेत्यांकडूनही संताप व्यक्त होतोय. या घटनेला काही तास उलटण्याच्या आतच त्या मुलाला जामीन मिळाला होता, तर त्याचे वडील विशाल अग्रवाल फरार होते. त्यांना काल पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर येथून अटक केली आहे. त्यांना आज न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. या प्रकरणी रोज नवनवीन अपडेट समोर येत असून आज आणखी एक मोठी माहिती समोर आली. हा अपघात ज्या कारने घडला त्या पोर्श कारचे रजिस्ट्रेशन देखील करण्यात आले नव्हते. त्यासाठी सतराशे अठ्ठावन्न रुपये शुल्क न भरल्यामुळे कारचे रजिस्ट्रेशन मार्च महिन्यांपासून पेंडिंग होते असं महाराष्ट्र परिवहन विभागानं सांगितलंय. आता तुम्ही मला सांगा, हा प्रश्न खूप मोठा आहे आणि महत्त्वाचा आहे की त्या व्यक्तीला बेल मिळाली तर मिळाली कशी? अल्पवयीन होता, त्याच्याकडे लायसन होतं की नव्हतं, तो मद्यधुंद अवस्थेत होता आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण कुणाला विचारणार? गृहमंत्र्यांना विचारणार. पण गृहमंत्री तर म्हणाले, तुम्ही एखादा गाडीखाली श्वान जरी आडवा आला तरी सुद्धा तुम्ही माझा राजीनामा मागता. आज त्या दोन जोन जे गेलेले आहेत त्यांच्या मृत्यूला जबाबदार कोण? आज जर तुमचा राजीनामा मागायचा नाही आणि जर मागितला तर हे लोक श्वानांच्या यादीत येतात का, असा प्रश्न निर्माण होतोय. आणि यावरूनच पुन्हा एकदा अनिल देशमुख यांनी डिवचलेला आहे. सांगा गृहमंत्री साहेब, आता तुम्हाला राजीनामा मागायचा की नाही? एखादा श्वान गाडीखाली आला तरी विरोधक गृहमंत्र्यांचा राजीनामा मागतील असं विधान राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी काही महिन्यांपूर्वी केले होतं. त्यांच्या या विधानानंतर विरोधकांनी त्यांच्यावर टीकेची झोडही उठवली. पुण्यातील पोर्श कार अपघातानंतर आता राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी या विधानावरून पुन्हा एकदा फडणवीस यांना लक्ष्य केलंय. देवेंद्रजी, आता तुम्हीच सांगा, आम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा का नाही मागायचा, असा प्रश्न अनिल देशमुख यांनी उपस्थित केलेला आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस काही दिवसांपूर्वीच तुम्ही म्हणाला होतात की गाडीखाली कुत्रा आला तरी विरोधक राजीनामा मागतील. आता गरीबा घरची दोन लेकरं धनदांडग्यांच्या गाडीखाली चिरडलीत आणि तुमच्या व्यवस्थेने हे दोन जीव घेणाऱ्या हैवानांना पिझ्झा बर्गर खाऊ घातलेत. दहा तासात जामीन करून दिला, तो पण रविवारी, अशी प्रतिक्रिया अनिल देशमुख यांनी दिली आहे. तसेच देवेंद्रजी, आता तुम्हीच सांगा, आम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा का नाही मागायचा, असा प्रश्न निर्माण झालाय. बरं, यामागचं पॉलिटिक्स सोडून द्या, पण तुम्ही सांगा, काही दिवसांपूर्वीच भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला. तिकडे बृजभूषण सिंह खुले आम फिरतोय, त्याच्यावरती सुद्धा कित्येक खेळाडूंनी आवाज उठवला, परंतु पुढे जाऊन त्याच्याच मुलाला तिकीट देण्यात आलेलं आहे आणि भाजपा सांगता आम्ही दहशतमुक्त महाराष्ट्र आणि देश करू. हे पटतंय? हा पक्ष म्हणून किंवा पॉलिटिकल प्रश्न म्हणून हा प्रश्न निर्माण होत नाहीये. आज त्या दोन जणांचे जीव गेले, तुम्ही त्याला पिझ्झा बर्गर खाऊ घालता, दहा तासात त्याला जामीन देता. ही कुठला न्यायनिवाडा? याच्याच जागी जर एखादा गरीबाचा पोरगा असता तर असा न्यायनिवाडा झाला असता का? अशा संतप्त प्रतिक्रिया आता महाराष्ट्रामधून उमटताय. तुमचं यावर काय मत आहे? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.